नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या कापूस बाजार भावामध्ये किती प्रमाणात वाढ झालेली आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तर चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच व्हिडिओला एक लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, नंबर 1ला उमरेड असणार आहे, जिथे जातप्रत जी आहे ती लोकलच असणार आहे आणि तिथं आवकसुद्धा 331 क्विंटलची झालेली आहे आणि कमीत कमी जो दर मिळालेला आहे तो आहे 6900 रुपये आणि जास्तीत जास्त जो दर मिळालेला आहे तो आहे 7300 रुपये आणि सर्वसाधारण जो दर मिळालेला आहे तो आहे 7150 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, नंबर 2ला असणार आहे वरोरा येथील माढेली गाव, जिथे जातप्रत जी आहे ती लोकलच असणार आहे आणि आवक तिथे 600 क्विंटलची झालेली आहे आणि कमीत कमी जो दर मिळालेला आहे मित्रांनो तो आहे 6000 रुपये आणि जास्तीत जास्त जो दर मिळालेला आहे तो आहे 7350 रुपये आणि सर्वसाधारण जो दर मिळालेला आहे तो आहे 7050 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, नंबर 3ला असणार आहे सिंदी येथील सेलू, जिथे जातप्रत जी आहे ती मध्यम स्टेपल असणार आहे आणि आवक तिथे 2500 म्हणजेच 2500 क्विंटलची झालेली आहे आणि कमीत कमी जो दर मिळालेला आहे मित्रांनो तो आहे 6650 रुपये आणि जास्तीत जास्त जो दर मिळालेला आहे तो आहे 7600 रुपये आणि सर्वसाधारण जो दर मिळालेला आहे मित्रांनो तो आहे 7500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.